बदलापूर पूर्व श्रीजी परायसो या सोसायटीच्या समोर कुळगाव बदलापूर नगर परिषदेतर्फे पार्किंग बनवण्याचं काम चालू आहे, पण हा रस्ता मात्र खडीनी पूर्ण व्यापलेला आहे. पथपथावरती दगड मांडलेले आहेत, सगळे ठेवलेले आहेत. नागरिकांना त्रास होतोय आणि हे काम कासवाच्या पण बारीक गतीने चालू आहे. याची खरं म्हणजे प्रशासनाने गंभीर दखल घेणं आवश्यक आहे आणि लवकरात लवकर हे काम पूर्णत्वाकडे नेण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी हा खडी जी रस्त्यावर पसरलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. गाड्या घसरत आहेत, रेती देखील दिसते आहे, कुत्रे त्याचा आनंद घेत आहेत आणि संपूर्ण पदपथावरती दगड ठेवून दिलेले आहेत. नागरिकांना पदपथाचा वापर देखील करता येत नाही. तर याची गंभीर दखल प्रशासनानं घेऊन लवकरात लवकर याची उपाययोजना करणं गरजेचं आहे.